राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार रायगड जिल्ह्यातील दहा नगर परिषदांमध्ये दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत एकूण दोन लाख सदतीस हजार पाचशे तीन मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील, अशी माहिती रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. रायगड जिल्ह्यातील खोपोली, अलिबाग, श्रीवर्धन, मुरुड, जंजिरा, रोहा, महाड, पेण, उरण, कर्जत, माथेरान या नगर परिषदांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. या दहा नगर परिषदांमध्ये एकूण एकशे सात प्रभाग असून त्यामधून दोनशे सतरा सदस्य निवडून द्यायचे आहेत. यासाठी तीनशे आठ मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. या निवडणुकीत खोपोली ही एकमेव ब वर्ग नगर परिषद असून उर्वरित नऊ नगर परिषदा क वर्गातील आहेत. खोपोलीमध्ये सर्वाधिक बासष्ट हजार चौऱ्याहत्तर मतदार आपला हक्क बजावतील, जिथे एकतीस सदस्य निवडून येणार आहेत. त्यापाठोपाठ पेणमध्ये चोवीस तर उरण आणि कर्जतमध्ये प्रत्येकी एकवीस सदस्य निवडून येणार आहेत. अलिबाग, श्रीवर्धन, मुरुड, रोहा, महाड आणि माथेरान या नगर परिषदांमध्ये प्रत्येकी वीस सदस्य निवडले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले की मतदार यादी तपासणी दरम्यान चार हजार एकशे छप्पन्न मतदारांची नावे दुबार आढळली आहेत. या नावांपुढे दोन स्टार करण्यात आले असले तरी त्यांची नावे वगळण्यात आलेली नाहीत. नाव दुबार असले तरी या मतदारांना मतदान करण्याची संधी दिली जाणार आहे. मात्र मतदान करण्यापूर्वी मतदारांकडून आपण अन्य कुठेही मतदान केले नसल्याचे प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले.